हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज 25 डिसेंबर आहे आणि सुट्ट्या लागल्या आहेत. खरं तर कालपासूनच रोनितला सुट्टी लागली आहे. काल ब्लॉग केला नव्हता कारण परत तेच सर्दी पूर्ण दिवसभर होती, म्हणून मग काल काही केलाच नाही, आराम केला. तर 25 डिसेंबर आहे आणि सुट्ट्या लागल्या आहेत आता 1 तारखेपर्यंत. असंच सकाळी उशिरा उठणं राहील रोजच्या रोज. सुट्ट्या असतात तेव्हाच असतं, इतर वेळेला शाळा असते तर लवकरच उठणं होतं, पण आता सुट्ट्या आहेत तर आरामातच सगळं राहील. रात्री खिचडी केली होती, केली पण खरं खाल्ली नाही. चपाती पण होती आणि इच्छा नव्हती, खिचडी टाकलेली तशीच पडली, थोडी थोडीच खाल्ली, तर ती बरीच होती. तर आता त्याचा नाश्ता करतोय, सकाळीच गरम केली खिचडी. तर खिचडीचा नाश्ता करून घेतो आता आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे करेल. अजून काहीच झालं नाही, फक्त चहा केला. उठल्या उठल्या आधी चहा वगैरे पिला गेला आहे, आवरलं, पूजा वगैरे झाली आहे, पूजा पण करून झाली आहे. तर पूजा पण झाली आहे आणि आता नाश्ता करून मग स्वयंपाक करते. आवरायचं असं काही नाही आहे, कारण परवाच्या दिवशी मी बऱ्यापैकी आवरलं होतं आणि तिथे हे कालच्या दिवशी थोडंसं, परवाच्या दिवशी मी हे थोडंसं इथलं आवरलं आहे. हे जे भांडे आहेत ते आवरले सगळे देवाचे. इथलं वरचं कपाट आतून आवरलं आहे, खरं बाहेरून पुसायचं राहिलं आहे. आतून हे सगळं आवरून घेतलं. अर्थ्याला गेली होती, गावाला गेली होती आणि तिथे ना तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असणार, गावाला गेली होती त्या. तर तिथं ना त्या एका म्हणजे आमच्या समाजाचं घर आहे, गुजर समाजाचं, आणि त्यांच्या इथे ना छान, इतकं छान त्यांनी मांडणी केलेली होती, मांडून ठेवलेलं होतं मस्त. देवाचं पूजेचे सगळी भांडी, रोजची भांडी अशी रॅकवर अशी छान रचून ठेवली होती, तर खूप छान वाटत होतं. तर मी त्याचा व्हिडिओ केला, मला आवडलं त्यांचं रचलेलं. तर मी पण असा विचार केला, तर त्यांचं बघूनच मग मला असं वाटलं की मी जे माझे भांडी असतात पूजेची, देवा वगैरे, ताट वगैरे, तांब्या जे आहेत ते पूजेचे, ते मी असं देवघराच्या खाली जी जागा आहे ना तिथे गोळा करून ठेवून देते, जमा करून ठेवून देते. एका बॉक्समध्ये सगळं जमा असतं. पण मला वाटलं की आपल्याकडे आहे तर मग छान असं रचून ठेवावं. तर परवाच्या दिवशी सगळं ते भांडे आवरले पूजेची तिथली आणि छान असं रचून वगैरे ठेवली तिथे.
दिवा वगैरे होतं, पंच आरती होती, तर सगळं मी मूळ या बॉक्समध्ये ठेवायची. या बॉक्समध्ये असायचं माझं सगळं ठेवलेलं छोटं छोटं सामान. तर आता तिथे ठेवलं आहे मी रचून आणि सापडायला पण सोपं असतं इथे जर रचून ठेवलं. तो जो मोठा तांब्या आहे तो रोनीसाठी घेतला होता मी. त्यावेळेला माझ्याकडे तांब्याचा माठ नव्हता पाणी पिण्यासाठी, तर तांब्याचं पाणी चांगलं असतं म्हणून मी छोटीशी कळशी घेतली होती, छोटीवाली. त्याच्यात पाणी भरून ठेवायचं आणि सकाळी ते पाणी प्यायचो आम्ही. रोनीत लहान असताना त्याला त्यातलंच पाणी द्यायचं. तर आता माठ घेतला आहे म्हणून मग तो असा पण उपयोगात येत नाही, तर तो तिथं ठेवून दिला. तर आता पहिले नाश्ता करून घेते आणि मग स्वयंपाक करते. आवरून झालं होतं सगळं आणि जायचं होतं मॉलला. आज ख्रिसमस आहे आणि मॉललाच असं छान डेकोरेट वगैरे केलेलं असतं. तर ख्रिसमसमुळे आम्ही मॉलला जायचं ठरवलं होतं, पण रोनित यायला तयार नाही आहे, कारण त्याला त्याच्या फ्रेंडबरोबर खेळायचं आहे म्हणून तो येत नाही आहे. बघूया आता आला तर ठीक, चेंज करून तर चाललोय खाली, बघूया काय म्हणतोय. कुठल्या साईडला खेळतोय?
कुठे आहे रोनित?
कुठे आहे?
कुठे आहे ग? अगं इकडे आहे का ते?
हा इथं बसलाय. चल जा, चेंज करून ये, टी शर्ट चेंज करून ये जा. माझा मास्क पण राहिला आणायचा. गादी बघायला आलोय, बेडवर गादी बनवायची नवीन. इकडे रोनित, तिथे विचारताय का आता? पहिले विचारलं होतं तिथे.
तो कुठे आहे? तो पुढे आहे का तो?
तो स्लिप हा पुढे.
विचारून त्याला इकडे.
हा. किती महाग येते गादी पण, किती महाग येते गादी पण.
हा?
गादी बनवायला टाकली आहे फायनली. बरेच दिवस झाले बेडवर आम्ही असंच ज्या घरातल्या गाद्या होत्या ना त्याच वापरत होतो, पण आता फायनली बनवून घेतोय. जी आधी बनवलेली होती कापसाची तीच गादी टाकत होतो, पण आता त्या मापाची प्रॉपर नव्हती बनवलेली, तर ती बनवून घ्यायची. तर आता या दुकानात आलो आहे आणि फायनली कन्फर्म केलं आहे. आधी 2-3 दुकानं फिरलो आणि इथे कन्फर्म केली आहे.
आता यानंतर कदाचित मॉलला जाऊ. संध्याकाळी जास्त ट्रॅफिक राहील है ना? हो, मागच्या वेळेला नाही का रस्ता पूर्ण जाम होता, जागाच नव्हती कुठंच.
म्हणून आता फिरून घेऊ.
हा.
2-3 तासात घरी चालले जाऊ.
हो, बघू तिथं काय डेकोरेट केलेलं आहे. दरवर्षी काही ना काही नवीन असतं. पार्किंगचं बघा ना, केवढं वाढवून टाकलंय त्यांनी.
आम्हाला पब्लिक वाढत चालली ना.
हा.
बाई, आता 2.5-3 करोडला खाली होईल काय?
तुझं लाल टी शर्ट सापडलं नाही तर रेड रेड घातलं असतं तुम्ही. बघ, ख्रिसमसचं सगळं, Christmas tree, cap, Santa Claus खाली पडलाय.
Jingle bell, jingle bell, jingle on the bell, Santa Claus.
आपण तिकडेच बघू काय कसं डेकोरेट केलेलं आहे.
नाही, पहिले खाऊ, मला खूप जोराची भूक आहे.
हो, हा, ठीक आहे. तू तरी या पहिली, बघ तिथं कसं केलंय. जा
इथं फोटो खिचायला येतात लोक. बाकी काय?
अहो, मग मॉलमध्येच का असं ख्रिसमस बद्दल काहीतरी असतं, बाकी दुसऱ्या ठिकाणी कुठं राहतं? काही राहत नाही.
तिथं एवढं जा बेटा, तिथं उभा राहा. डायरेक्ट मध्ये चालला जा.
हा हा मग.
हा. काय करतील बस स्वस्त हाकलून देतील. जेव्हा जायचं राहील ना तेव्हा करायचं. जा.
बघ ना, इथं ट्री ठेव.
त्यांना नाही माहित पैसे भरायचे.
चल.
नाही, पण इथे असं वाटलं होतं मोठा ट्री वगैरे असेल डेकोरेट वगैरे केलेलं, पण हे तर असं चायनीज डेकोरेशन वाटतंय. झालं मग काय, मॉलमध्ये आपण हेच बघायला आलो होतो फक्त.
मला भूक लागली.
आज संध्याकाळी इथे आहे ना स्टॉल असतील खूप. आपण संध्याकाळी जायला पाहिजे होतं, गर्दी तर गर्दी.
नाही,
असू द्या ना मग, काय मजा येते ना मग बघायला. का रे रोहित, केवढे स्टॉल आहेत बघ.
मला भूक लागली.
आज ख्रिसमस आहे आणि ख्रिसमस निमित्ताने बाकी दुसऱ्याकडे काहीही नसतं. मॉलमध्येच डेकोरेशन वगैरे असतं आणि मॉलमध्येच गर्दी पण असते. तर मला असं वाटलं होतं की मॉलमध्ये इथे क्रिसमस ट्री वगैरे असेल, असा मोठा असा क्रिसमस ट्री असेल आणि त्याला डेकोरेट वगैरे केलं असेल, पण असं नव्हतं. हे जरा वेगळंच असं कंदीलसारखं लावलेलं दिसत होतं. तर फोटो वगैरे काढले तिथे आणि आम्ही लवकर आलो होतो. सकाळी सकाळीच आलो होतो, म्हणजे दुपारच्या वेळेला. 12 वाजले होते आम्हाला, 12-1 वाजता आलो होतो आम्ही मॉलमध्ये. आणि गर्दी त्यामुळे फारशी नव्हती, पण थोड्या वेळात लगेच गर्दी ही झाली होती, कारण सगळे लोक जे असतात ते मॉललाच येतात, कारण इथे गर्दी जमा होते, सगळेजण ख्रिसमस वगैरे सेलिब्रेट करण्यासाठी येत असतात. सेलिब्रेशन असं बघायला गेलं तर फारसं असं काही नसतं, पण हे जे डेकोरेशन केलं आहे ना तिथे सगळे जमतात तर छान वाटतं. तर आम्ही आलो होतो आणि मॉलला आलो आहे म्हटल्यावर भूक लागणार नाही रोनितला असं तर काय होणार नाही. तर आम्ही आलो होतो फूड कोर्टला वरच्या साईडला. रोनितला काहीतरी खायचं होतं. आमचं जेवण झालेलं होतं, अहोंचं माझं पण जेवण झालं होतं, त्याने पण नाश्ता केलेला होता, पण खेळायला आला होता खाली. आणि आम्ही मॉलला जायचं नाही असं प्लॅनिंग वगैरे काही केलं नव्हतं. आम्ही खाली यासाठी आलो होतो की गादी वगैरे बुक करून येऊ, रोनित जर गार्डनला खेळत असेल तर असं ठरवलं होतं. पण सोबतच त्याला घेतलं, गादी वगैरे आम्ही बुक वगैरे केली, गादी आम्ही फायनल केली, कारण बरेच दिवस बेडवर आम्ही असंच जी घरातली होती आणि ती पूर्ण पण नव्हती, तर त्यामुळे गादी बनवायची होती, तर ती टाकली बनवायला. आणि त्यानंतर डायरेक्ट मग तिकडच्या इकडच्या इकडे आम्ही मॉलला आलो प्लॅनिंग न करता. म्हणून मग त्याला भूक लागली होती आणि आल्या आल्या मग त्याने मोमोज वगैरे खाल्लं. आणि मोमोज खाऊन झाल्यानंतर मग इथेच खाली रिलायन्स मार्ट होतं, तर तिथे जस्ट वेळ होता, टाइमपास करायचा होता.
सुट्टी चालू आहे आणि टाइमपास करायचा आहे, बोर होतं, त्याच्यापेक्षा म्हटलं फिरूया काही नाही केलं तर. पण इथं बॅडमिंटन घ्यायला थांबलो होतो, कारण रोनितचं जे बॅडमिंटन होतं आधीचं, एक बॅट त्याने हरवली. म्हणजे 2 दिवस झाले आधी तो खाली खेळायला गेला होता आणि त्यानंतर त्याने कुठं ठेवली काय ती सापडलीच नाही. तर त्याला हवी होती बॅडमिंटन. तर मॉलमध्ये आल्या आल्या दिसल्याबरोबर त्याने सगळ्यात पहिले ती बॅट घ्यायला सांगितली, फुलं घेतली.
तू कोणी भेट घेऊन
बॅट घेतली गेली. हा, हरवायची नाही आता तू ती एक हरवून आला. कसं काय घेऊन घेऊन जातात काय माहिती.
आपल्या सोसायटीमध्ये माझं थोडं चोरलं गेलंय ना.
कोकोनट वॉटर. 5 वाजले घरी यायला.
यांच्याशी बोलणं म्हणजे अवघड आहे.
5 वाजले आहेत आणि आता घरी आलो आहे. हळूहळू मॉलमध्ये गर्दी व्हायला सुरुवात झाली होती, म्हणजे बऱ्यापैकी गर्दी झाली होती. पार्किंगला पण गर्दी झालेली होती. आणि तिथे ना संध्याकाळी जायला काही नाही, छान वाटतं उलट संध्याकाळी, पण गर्दी होते येताना. जेव्हा संध्याकाळ तिथे सगळे जमतात वगैरे करत असतील. बाहेर निघाल्यावर ना एवढी ट्रॅफिक होते की घरी यायला म्हणजे फार प्रॉब्लेम होतो, रस्ते जाम होऊन जातात. म्हणून आम्ही यावेळेला ठरवलं की सकाळीच जर जायचं असलं तर सकाळीच जायचं. पण यावेळेला असं काही वाटलं पण नाही ख्रिसमसचं असं तिथे काहीतरी या असं जसं मागे 2-3 वेळा होतं ना तसं नव्हतं तिथे असो.
रात्री जाऊन फिरू आपण.
तर जाऊन आलो आणि आता रोनितला
हे बघ, हे जे घेऊन जातो ना आलं पाहिजे. जा, बिलकुल हरवायचं नाही. हे बघ, ते दे ना ते खिशातलं. ते काय खाते
बॅडमिंटन नवीन आणलं, कारण आधीचं जे होतं तर नवीन बॅडमिंटन आणलं, कारण जे आधीचं होतं त्याच्याकडे याच वर्षी असं छान चित्त लावून खेळत होता, कारण मागे त्याला येत येत नव्हता.
रोनी?
आता थोडं थोडं जमायला लागलं आहे आणि खाली नेत होता फ्रेंडसोबत खेळायला. बॅट ठेवून दिली अशीच कुठेतरी आणि खेळायला लागला आपापला असंच पकडापकडी म्हणा मित्रांसोबत खेळायला लागला आणि बॅट तिथंच ठेवली आणि नंतर ती सापडलीच नाही. कोण उचलून घेऊन गेलं कळलंच नाही. फुलही बॅडमिंटनचं जे फूल असतं तेही हरवून आला आणि बॅटही हरवून आला. आणि जी एक उरलेली ती दुसरी बॅट होती ती पूर्ण त्याचे जी जाडी असते तोडून टाकली. मग आता मॉलला गेलो होतो म्हटल्यावर बॅडमिंटन हवं, कारण सगळे फ्रेंड्स आणतायत खाली आणि त्याच्याचकडे नाही आहे, तर त्याला बॅट पाहिजे होती, त्याच्यासाठी घेऊन आलो. आणि आता घेऊन आलो आहे तर लगेच गेला आहे खेळायला घेऊन.
सकाळी नाश्त्याला खिचडी केली होती आणि त्यानंतर मी काहीच बनवलं नव्हतं खरं तर, कारण खिचडीचा नाश्ताच फुल होऊन गेला होता. बरीच खिचडी होती तर त्याचाच नाश्ता झाला होता आणि बाकीचं आवरलं वगैरे आणि मॉलला चाललो गेलो. तर मग रात्री आता काय करायचं, सकाळी तर खिचडीच खाल्ली होती. रोनितने तरी मॉलमध्ये मोमोज वगैरे खाल्लं होतं, पण आम्ही खाल्लेलं नव्हतं. तर आता छान अशी इडली बनवली आहे. तुझी तर मजा होऊन गेली. हां, केक पण मिळाला तुला.
अजून काय?
पहिले मी मोमोज मोमोज, cold drink.
नाही, केक आहे. मग तू एकटाच खाणार आहे केक?
केक आणि काय अजून?
फक्त केक आहे ना.
कोणाचा बर्थडे?
ते त्यांच्या आईचा बड्डे ना, कट केला असेल तर मग.
आईचा.
सांबर केलं आहे आणि या सांबरमध्ये वटाणा पण टाकला आहे मी, कारण वटाणा छान फ्रेश वटाणा मिळतोय, तर मग वटाणा पण टाकला आहे. बाकी मी दुसरं भोपळा वगैरे असलं काही टाकत नाही. वांगं होतं तर तेवढं एकच वांगं टाकलं आहे मी. आणि इडलीचं पीठ, तर इडलीचं पीठ बाहेरनंच आणलं होतं कारण वेळ नव्हता तेवढा. चटणी बनवली आहे, कारण नारळ होती, 3 नारळं होती ओटीत मिळालेली, तर एक नारळची चटणी आधीच झाली आणि आज दुसऱ्या नारळची चटणी बनवली. तिकडे अजून इडल्या होत आहे. रोनित आणि यांना बसवून दिलं जेवायला. तर रात्री परत खाली जायचं आहे आम्हाला, बॅडमिंटन खेळायचं. नवीन बॅट आणले तर रोनितचं असं की बॅडमिंटन खेळायचं आहे, तर बॅडमिंटन खेळायला जाऊ. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.